नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे गोष्ट एका मंगळसूत्राची याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही <clears throat> देवीच्या बाबतीत घडलेली गोष्ट आहे आणि खरोखर घडलेली आहे. या घटनेला एक वर्ष झाले असेल किंवा 10, 9, 10, एक वर्ष झालं असेल कदाचित ही गोष्ट घडलेली. मी मंदिराच्या पाठीमागं रूम आहे, त्या रूममध्ये ब्लाऊज शिवत बसलेली होती आणि एक जण माझ्याकडं ब्लाऊज घ्यायला आलं होतं. त्यांचंच ब्लाऊज मी शिवत होती. त्यांनी ब्लाऊज घेतला आणि मला विचारलं की मी लग्नाला जाणार आहे, माझ्याकडं मंगळसूत्र नाही, देवीचं मंदिरातलं मंगळसूत्र घेऊन जाऊ का? तर मी म्हटलं हो, जावा घेऊन. तर त्यांनी मंगळसूत्र घेऊन गेले, लग्नात घातलं आणि ते मंगळसूत्र अवघं 100 रुपयाचंच आहे. मी खास देवीसाठीच आणलेलं होतं आणि <clears throat> त्या घेऊन गेल्या, लग्नात वगैरे घातलं आणि त्यांना काय काम असेल, त्यांना काय मंगळसूत्र लवकर मंदिरात घेऊन येता आलं नाही. एक 15-20 दिवस गेले. 15-20 दिवस गेल्यानंतर त्या मंगळसूत्र देणार पण होत्या वापस, असं त्या मला बोलल्या. पण त्यांना असा अनुभव आला की त्या म्हटल्या की माझं पूर्ण असं अंग खाजवायला लागलं, मला काय समजेना की का अंग खाजवते. म्हटलं मी हॉस्पिटलला पण गेली तरी काहीच फरक नाही पडला. मग तिचेच मिस्टर बोलले की तू मंदिरातनं मंगळसूत्र आणलं होतं तुळजाभवानीच्या, तर तू देऊन आली का? ती म्हटली नाही, कामाच्या यानं मला जाणं झालं नाही. मग नंतर त्या आल्या माझ्याकडं, म्हटल्या मंगळसूत्र देवीचं ठेवले, देवीच्या पाया वगैरे पडल्या आणि गेल्या. त्या गेल्या आणि 4-5 दिवसांनी त्यांना त्यांच्या जी अंगाला खाज सुटलेली होती ती पूर्ण बरी झाली. हे त्यांनी मला एक 10-15 दिवस झाला असं सांगितलं. त्या गेल्या, त्यांची आणि माझी आत्तापर्यंत भेटच झाली नाही. त्या त्यांच्या कामाला म्हणजे ते कामच करून खातात, मजुरी करूनच खातात, त्यांना शेती वगैरे काही नाही आहे. आणि त्या त्यांच्या कामाला जात होत्या, पण मी त्यांना माझ्याकडं आता काम होतं, ड्रॅगन खुरपायचं होतं आणि डाळिंबीतली पण घाण काढायची होती, त्याच्यामुळे मी बोलवलं होतं कामाला. त्यावेळेस त्या बोलल्या की अगं तुला मी सांगायचं विसरून गेले की देवीच्या बाबतीत माझी एक घटना अशी घडली, मी तर तुला मंगळसूत्र विचारूनच घेऊन गेले होते, पण असं झालं अगं माझ्या बाबतीत. मी मंगळसूत्र पण वापस देणार होती, पण काय माहिती की कामानिमित्त मला येणंच झालं नाही.
मी देणार होती, तर मला अशानं असा चमत्कार झाला आणि मी मंदिरात येऊन मंगळसूत्र ठेवल्यानंतर ते आपोआप माझं जी अंगाला खाज सुटलेली होती ती बरी झाली. मी म्हटलं खरंच की काय? त्या म्हटल्या हो अगं, तुला सांगायचंच विसरून गेले कामाच्या ह्याच्यात. तर मी म्हटलं चला, म्हणजे देवीच्या बाबतीत ही आपली जी देवी आहे आपल्या शेजारी तुळजाभवानीचं मंदिर, तिचं म्हणजे खरंच सत्पण आहे आणि सत्याचे आहे की अवघं ते 100 रुपयाचं मंगळसूत्र आहे, ते काय सोन्याचं नाही आहे, साधंच आहे. तिला देवीलाच घालण्यासाठी मी आणलेलं होतं, पण मी पण अधूनमधून घालती, मला आवडतं म्हणून कधीतरी फोटोत वगैरे छान निघतं. मला काय असा चमत्कार माझ्या बाबतीत नाही घडला, काय माहिती मी सेवा करते तिची म्हणून की काय, तर त्यांच्या बाबतीत हा चमत्कार घडलेलाच आहे देवीच्या बाबतीत. म्हणजे बघा, देवी तिची वस्तू 100 रुपयाची पण असू द्या, कोणी जरी घेतली तरी त्यांना हा चमत्कारच होतो आहे असा. ते म्हटले हो माझ्या बाबतीत घडले, म्हणजे दुसऱ्याच्या बाबतीत पण असं घडू शकतं. मला असं वाटतं आहे की देवीच्या वस्तू कुणी घेऊन गेलं तर सहसा करून मंदिरातल्या देवीच्या वस्तू नाहीच जात. कुठलेच दागिना असू द्या, एक 5-10 रुपयाचं दागिना असू द्या, तरी पण देवीच्या मंदिरातून जात नाही आहे. देवीला साडी वगैरे नेसवलेली मी पण घेते आणि जेव्हा देवीला हवी तेव्हा, म्हणजे पौर्णिमेला, एखाद्या सणाला, तर मी देवीला साडी नेसवत असती घरात ठेवून, जेणेकरून मंदिरात ठेवल्यामुळं घाण होऊ नये ती. काटापदराची साडी ही मी घरात ठेवती. पण माझ्या बाबतीत काय असा म्हणजे जे काय अनुभव आहेत माझ्या बाबतीत देवीचे ते चांगलेच आहेत, असा आम्हाला काय अनुभव आलेला नाही आहे वाईट कोणताच. म्हणजे मी देवीची मनापासून सेवा करते, तिच्याकडून मला कोणतीच अपेक्षा नाही आहे. फक्त ती एवढंच आहे की मी जी कष्ट करते त्याला तू यश दे, मला कुणाचं काही फुकट नको आहे, माझ्या कष्टाला फक्त यश हवं आहे, एवढंच मी देवीकडं मागत असते. आणि सर्वांना सुखी समाधानी आरोग्य संपन्न ठेव. आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे. मी असं प्रत्येक पूजा केल्यानंतर देवीला पाया पडताना सर्वांसाठी मागत असते. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी खोटं बोलती, मी देवीच्या समोरच बसून बोलती आहे, आणि जर तुम्हाला हे असं खोटं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करा की ज्यांच्या कोणाच्या बाबतीत अशी गोष्ट घडली त्यांच्या तोंडून आम्हाला ऐकायचं आहे. तशी मी त्यांना रिक्वेस्ट करेल. त्या जर कॅमेऱ्यासमोर नाही यायचं मान्य केल्या तर त्यांचा आवाज मी कॅमेऱ्यात कॅप्चर करेल, मंदिरातच बोलवून त्यांना बोलायला लावेल की हे तुमच्या बाबतीत घडलं होतं का. तर त्या सांगतील. पण तशी मला तुम्ही कमेंट करा की हो, आम्हाला त्यांच्या तोंडून ऐकायचं आहे, तुम्ही खोटं बोलतायत की काय. पण मी देवीसमोरच बसून बोलते. जे त्यांनी मला सांगितलं तेच मी तुमच्याशी म्हटलं शेअर करावं की मी व्हिडिओ तर टाकते देवीचं, पण देवीच्या बाबतीत असे बरेच अनुभव आहेत. आणखी मी ते अनुभव मी तुमच्याशी माझ्या बाबतीत पण घडलेला आहे तो पण मी शेअर करील आणि दुसऱ्यांच्या बाबतीत पण घडलेले आहेत तो पण अनुभव मी तुम्हाला शेअर करेल. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला? असं घडू शकतं का? तुमचा त्याच्यावर विश्वास आहे की नाही हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आपल्या देवीचे आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण नवीनच आपण चॅनल सुरू केलेलं आहे. एक तुमचं लाईक पण नवीन यूट्यूबवाल्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच देवीचे नवनवीन व्हिडिओ देवीला साडी नेसवलेले आपल्या चॅनलवरती येणार आहेत. धन्यवाद.